कामाला जायचे बोलू आज.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला हा डेली ब्लॉग आहे. भरपूर दिवसांनी डेली ब्लॉग येतोय, कारण की माझा जो मोबाईल होता ज्याच्याने मी सगळं शूट वगैरे करायचो, एडिटिंग वगैरे करायचो, तो माझा मोबाईल प्रोसेसर त्याचा जो होता तो खराब झाला, मदरबोर्ड, आणि मग पूर्ण मोबाईलच बंद पडला आहे आपला. त्याच्यामध्ये बराचसा माझा डेटा होता, बऱ्याच माझा कोकणकर RJ के साथ जो माझा व्हिडिओ होता तो व्हिडिओ एडिटिंग प्रॉपर करून फक्त अपलोड करायचा बाकी होता. तो एक व्हिडिओ मला परत रिटर्न आपल्याला बनवावा लागणार आहे. ठीक आहे, तो व्हिडिओ आपण नंतर काही दिवसांनी टाकूयाच, परंतु हा डेली ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा. जस्ट आता आपण आज कोकणकर RJ आला आहे मुंबईला आणि कोकणकर RJ के साथ, आणि माझा भाऊ या साईडला तुम्ही बघू शकता प्रथमेश. तर प्रथमेश आणि कोकणकर RJ के साथ आपण चाललो आहे वज्रेश्वरीला. वज्रेश्वरी, गणेशपुरी या दोन ठिकाण आपण करणार आज, आणि तुम्हाला प्रॉपर असं म्हणजे शूट वगैरे दाखवायचा माझा प्रयत्न आहे. Let's see, बघूया कसं काय होतं आणि डेली ब्लॉग एन्जॉय करा. भेटूया. तर मित्रांनो बघू शकता कोकणकर RJ आलेला आहे.
हो, नालासोपारा ईस्ट आहे की वेस्ट आहे?
हा नालासोपारा वेस्ट आहे सर. आपल्याला कुठे जायचं होतं सर?
घरी जायचं आहे, सोडतो रत्नागिरीला.
चला चला, बसा बसा पटकन, आपण जाऊया रत्नागिरीला.
शेअरिंग आहे?
हो हो, शेअरिंग.
मग तुम्ही कुठे मांजरे जाणार आहे?
माझं
हे माजऱ्यातलं आव आणि
थोडा तिथं हा ड्रोन बिन घेऊन आलात की काय झालं काय बरं?
<laughs> झालंय रे, चालू काय नव्हतं झालं.
बरं म्हणजे काय आजारी होता?
जरा फक्त कूलिंग सोडा, मला जरा गरम झालंय.
चला ओके बॉस, चला तर मित्रांनो जाऊया लवकर वज्रेश्वरीला.
बोले ते बोले
तर मित्रांनो बघू शकता आपण आहे लगभग वाकणपाड्याला पोहोचलेलो आहे आणि या साईडला कावड वगैरे चालू आहे. कावड गंगा वगैरे घेऊन जात आहेत. जबरदस्त असे लहान लहान पोरापासून मोठमोठ्या पोरांपर्यंत सगळे सगळे लोक चाललेत आहेत. म्हातारे कोतारे पण असतील बरोबर.
हा बघा, मी वाजलं बघ.
ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट आपण
गेली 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 गेली.
आहे शिरसाट फाट्यावरून आपण आता आतमध्ये घुसलोय. पण आज श्रावणचा सोमवार असल्यामुळे कावड यात्रा निघाल्याच बऱ्याच उज्जैनला जाण्यासाठी, म्हणजे नालासोपाऱ्यावरून उज्जैनला जाण्यासाठी कावड यात्रा निघाल्यात.
श्रावण सोमवार.
आणि कावड यात्रा निघाल्यामुळे ना बऱ्याचशा या साईडला ट्रॅफिक आहे, तुम्ही बघू शकता. लिटरली अजून 1.5 किलोमीटरचा ट्रॅफिक आपल्याला इकडे, आणि त्याच्यानंतर ट्रॅफिक आपलं क्लिअर होणार आहे.
चला जाऊया. लगभग एक 12 वाजताच्या दरम्यान, 12:15 12:30च्या दरम्यान निघालो. एक 1:15 1:30चा टायमिंग झाला आहे. ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे. 1 तासाचं अंतर आहे, पण ऑलमोस्ट 1 तास अजून लागणार, कारण की ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे. चला जाऊया.
चला चला.
परमिट साईच्या छातीला आता घे, आता मेन आहे. तर मित्रांनो जस्ट फायनली आपण लगभग 1 ते 1.5 तासाच्या ट्रॅफिक नंतर फायनली पोहोचलो आपण गणेशपुरीला. या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला प्रथमेश आणि कोकणकर आजीचं जस्ट फोटोशूट वगैरे चालू आहे. आणि आपण जस्ट आता इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता, या साईडला तुम्ही आश्रमला आलात तर या साईडला तुम्ही पार्किंगची सोय आहे आणि या साईडला पाठीमागे जर टॉयलेट वॉशरूमची वगैरे सोय आहे. गार्डन पण जबरदस्त आहे या साईडला. संध्याकाळच्या दरम्यान गार्डन ओपन होतं वगैरे. ठीक आहे, तर चला जाऊया मठामध्ये. नित्यानंद महाराजांचं, नित्यानंद स्वामींचं आपण दर्शन घेऊया आणि नंतर आपण पुढे इथून जाणार आहे वज्रेश्वरीला. चला तर जाऊया.
तर मित्रांनो, नित्यानंद महाराजांचा जो मठ आहे 2:30 वाजता ओपन होतो आणि 2:30 वाजल्याच्या नंतर मग पुढे इकडे आपण जसं आता दर्शन वगैरे घेतलेलं आहे. या साईडला बघू शकता, या साईडला पाठीमागे श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि या साईडला सभा वगैरे भरवली जाते, त्याचबरोबर भजन वगैरे या साईडला होतं या सभागृहामध्ये. हे समोर दिसतंय तर ते हे शंकराचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे या साईडला. त्याचबरोबर इथे गरम पाण्याचे कुंड देखील आहे. तर मित्रांनो, या साईडला बघू शकता गरम पाण्याचं कुंड आहे. तर मित्रांनो बघू शकता या साईडला ते कुंड आहेत, 1 2 3 आणि हा चौथा. तर जे 3 कुंड आहेत मेन बेसिकली तिथून पाणी वाहतं, त्या पाण्यातून जो ॲक्च्युली मेन झरा येतो त्या पाण्यातून तिकडे नंदीवाल्याच्या मुखातून झरा येतो आणि तिथून असं पाणी हे असं आणि नंतर मग पाणी मग स्वच्छ केलं जातं. आता तिकडे इथे हे मारून ठेवले, कपडा मारून ठेवला, त्याच्यामुळे ते पाणी स्टॉप केलेलं आहे. या साईडला तिथे कपडा मारून ठेवला, त्याच्यामुळे पाणी स्टॉप आहे, परंतु हे गरम पाणी असं वाहतच राहतं आणि हे दर 3 ते 4 दिवसानंतर स्वच्छ केलं जातं.
3-4 नाही, 2 दिवसानंतरच.
2 दिवसांनी स्वच्छ करतात, बरोबर.
आणि जर पब्लिक जास्त असली तर दुसरे जरा लगेच खाली करतात.
हां, ओके ओके ओके, ठीक. फायनली पोहोचलो आहे वज्रेश्वरीला. लगभग 3:30चा टायमिंग झाला आहे आणि वज्रेश्वरीला आपण पोहोचलो आहे. या साईडला बघू शकता मंदिर आहे वज्रेश्वरी देवीचं आणि जर चाललं वगैरे चला देवीच्या पाया पडूया, देवीचा आशीर्वाद घेऊया आणि लवकरच आपण इथून निघूया, कारण की ट्रॅफिक वगैरे भयंकर आहे, त्याच्यामुळे चला जाऊया. तर मित्रांनो, हे खूप प्राचीन काळी मंदिर आहे, लगभग 250 वर्ष जुनं मंदिर आहे. तर मित्रांनो, वज्रेश्वरी देवीच्या मंदिरात आपण आता जस्ट पाया वगैरे पडलं आणि राहुलचा वाढदिवस आपल्याला करायचा आहे, कोकणकर आरजेचा वाढदिवस आपल्याला आपल्या घरी करायचा आहे. सो थोडासा प्लॅनिंग वगैरे झाला आहे, त्याला माहीत नाही ती गोष्ट, पण फक्त आणि फक्त प्रथमेश आणि मला फक्त माहिती आहे. चला जाऊया पटापट घरी.
नवीन घालून लावून झाले तर डायरेक्ट पहिलं डायरेक्ट टीव्हीवर बघितला आपण शॉट पहिला. हा, अरे दादा दिसत नाही बघा वरनं.
मित्रांनो, कोकणकर RJ आपल्याबरोबर आज सकाळपासून होता, लगभग दुपार 12 वाजल्यापासून आपल्याबरोबर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याबरोबर होता. आणि 6 वाजता आपण जस्ट त्याला एक छोटंसं सरप्राईज दिलं की आज त्याचा ॲक्च्युली 2 दिवस आधी बड्डे होता, पण तो गावाला असल्यामुळे बड्डे सेलिब्रेट करू शकलो नाही. आमचा डोक्यात बराच वेगळा प्लॅनिंग होता वगैरे, त्याला बराचसं सरप्राईज वगैरे करायचं होतं, पण थोडक्यात एक छोटासा बड्डे वगैरे सेलिब्रेट केला घरच्या, म्हणजे एक पूर्ण फॅमिली कुटुंबाबरोबर असा बड्डे सेलिब्रेट केला आपल्या पूर्ण फॅमिलीबरोबर. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच आपला म्हणजे लगभग वज्रेश्वरीला पण गेलो, गणेशपुरीला पण गेलो आणि जबरदस्त प्रवास झालेला आहे. थोडा थकावट सारखा प्रवास होता, कारण की आज सोमवार श्रावण असल्यामुळे ना बऱ्याच ठिकाणी महादेवाची कावड घेऊन जातानाची जी बरेच जी गर्दी होती ती आपल्याला भेटली, त्याच्यामुळे ट्रॅफिक वगैरे लागलं, त्याच्यामुळे थोडा थकावटसारखा प्रवास होता, परंतु प्रवास चांगला झाला, सुखाचा प्रवास झाला, जबरदस्त असा एन्जॉयमेंट वगैरे झाली. जबरदस्त कोकणकर आरजेवर आज दिवस स्पेंड केलाय. प्रथमेश कोकणची कला संस्कृती प्रथमेश पाडावे त्याच्याबरोबर सुद्धा आज दिवस स्पेंड केला आणि जबरदस्त आजचा दिवस झाला. मित्रांनो, आपला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि ह्याच्या पुढे डेली ब्लॉग माझा टाकायचा प्रॉपर प्लॅनिंग आहे. सो म्हणजे प्लॅनिंग नाही, करायचंच आहे. विषय कसा झाला, आपला मोबाईल जो होता आधीचा, जो प्रोसेसर त्याचा मदरबोर्ड खराब झाल्यामुळे पुढे मी म्हणजे कायच करू शकलो नाही. आणि मग माझे जे आधीचे व्हिडिओज होते, जे अपलोड करायचे होते, जे एडिटिंग करून ठेवले होते, ते सगळे व्हिडिओ डिलीट झाले आणि थोडासा मूड ऑफ झाला. ह्या एक मला वाटतं 10-15 दिवसाचा ब्रेक झाला आपला व्हिडिओ याच्यात. 21 तारखेपासून आपला व्हिडिओ आलेला नाही, 21 मला वाटतं 21-22 तारखेपासून मागच्या महिन्याच्या. आणि आता जस्ट रिसेंटली आपण जस्ट कंटिन्यू करतो. तर तुम्ही सुद्धा असेच आपल्याबरोबर कंटिन्यू राहा. आपला हा ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याच्या पुढचे ब्लॉग तुम्हाला ब्लॉग नक्की आवडतील. आपले बरेचसे प्लॅनिंग्स आहेत ते आपल्याला अचीव करायचे आहेत. गणपती बाप्पा, गणेशोत्सव जवळ येतात, गणपती बाप्पा जवळ येतात आहेत. सर त्या निमित्ताने, त्या व्यतिरिक्त आपल्याला बऱ्याचशा म्हणजे त्या निमित्ताने आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपल्या ज्या डोक्यामध्ये प्लॅनिंग करून ठेवलेल्या आहेत त्यासुद्धा अचीव करायच्या आहेत. तर नक्की बघा पुढचे ब्लॉग आणि एन्जॉय करा असंच, आणि तुमचा असाच सपोर्ट द्या. भेटा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर अँड बाबा.